सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महिलांनो, उद्या 26 डिसेंबर 2025 या वर्षाचा 2025 मधला शेवटचा शुक्रवार आलेला आहे. देवी लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र, फोटो आपल्या सर्वांच्याच देवघरात आहेच. तर देवी आईची ही एक सेवा उद्या सर्व महिलांनी आवर्जून करा. पुढचं वर्ष सोन्यासारखं येईल, सुख समृद्धीचं येईल, मुलाबाळांना प्रगती मिळेल, असं सोन्यासारखं पुढचं वर्ष आपल्याला येणार आहे. तर उद्याची सेवा प्रत्येक महिलेने जरूर करा, चुकवू नका महिलांनो उद्याची सेवा. तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, डोक्यावरून पाणी घ्या महिलांनो, केस धुवायचे आहे आणि देवी लक्ष्मीची सेवा पूजा करायची आहे. छान असं दुधाने पंचामृताने देवघरात देवी लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडं विठू माऊली रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, छान असा पंचामृताने दुधाने अभिषेक करा. गणपती बाप्पांची मूर्ती, जेवढे देवी देवता असतील ना तुमच्या देवघरात, सर्व देवी देवतांची उद्या छान पूजा करायची आहे. नंतर स्वच्छ देव पुसून घ्यायचे, लाल कपडा अंथरायचा आहे आपल्या देवघरात, स्वच्छ अंथरा, तांदळाची लहानशी रास करा. देवी लक्ष्मीसाठी तरी उद्या तांदळाची लहानशी रास करा, त्यावर मूर्तीची स्थापना करायची आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपण पुन्हा पूजा करू, ते तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि आपल्या मुख्य डब्यात टाकायचे आहे. किंवा त्याची खीर जरी केली ना तुम्ही 1 तारखेला, 1 जानेवारीला गुरुवारी किंवा पहिल्या शुक्रवारी, वर्षाच्या पहिल्या शुक्रवारी 2 जानेवारीला, आणि त्या खिरीचा नैवेद्य आधी देवी लक्ष्मीला देवघरात दाखवा आणि तो नैवेद्य प्रसाद स्वरूप सर्वांनी खायचा आहे. अन्न धान्याला बरकत येईल, कशालाच कधी कमी राहणार नाही. उद्याची ही सेवा जरूर करा. मुठभर तांदळाच्या राशीवर उद्या देवी आईची स्थापना करायची आहे. उद्या देवी लक्ष्मी समोर देवघरात दिवा लावताना त्या दिव्यात एक कापराचा तुकडा टाका, 2 लवंग टाका महिलांनो, चिमूटभर हळद टाका आणि दिवा प्रज्वलित करताना तुमची पुढच्या वर्षीची काय इच्छा आहे, काय संकल्प आहे देवी आईला बोलून घ्या. तुमच्या समस्या, इच्छा देवी आई समोर बोलायच्या आहे, प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेजवळ सुद्धा उद्या तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावायचा आहे. आता गाईचं तूप नसेल, जे तूप असेल ते टाका, चिमूटभर हळद टाका त्यात आणि तुळशीजवळ सुद्धा तुळशीची आधी पूजा करा. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः श्री हरी विष्णूंचा मंत्र जपा. ज्या घरात देवांची ही सेवा होते, तुळशी मातेची ही सेवा होते, तुळशी समोर भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र जप होतो त्या घरात, त्या घराचा उंबरठा सोडून लक्ष्मी माता कधीच बाहेर जात नाही. त्या घरात अष्टरूपी महालक्ष्मी वास करते, निवास करते. लक्ष्मी नारायणांची अखंड कृपा त्या घरादारावर, लेकरा बाळांवर कायम राहते. म्हणून उद्या तुळशी समोर सुद्धा एक तुपाचा दिवा लावा. सकाळी पण लावा, संध्याकाळी सुद्धा लावा. दोन्ही वेळेला झालं तर भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेला झालं तर विष्णू सहस्त्र नामावली तुम्ही पठण करा किंवा यूट्यूबवर ऐकलं तुम्ही एक वेळा जरी तरीही चालेल. शांत चित्ताने ऐका, लेकरा बाळांच्या सुद्धा कानावर पडू द्या. देवी लक्ष्मीची सेवा करत आहोत, भगवान श्री हरी विष्णूंची सेवा तर झालीच पाहिजे, तेव्हाच लक्ष्मी मातेची सेवा पूर्णत्वात येत असते. उद्या देवी लक्ष्मीला गोड दुधाचा, साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा महिलांनो तुम्ही खीर वगैरे करत असाल खिरीचा नैवेद्य दाखवा, पण गोड काहीतरी नैवेद्य उद्या देवी लक्ष्मीला देवघरात जरूर दाखवा. वरण भात भाजी पोळी तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल त्यात काहीतरी गोड नैवेद्य ठेवा आणि छान असा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि देवी आईला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. संध्याकाळी जरी केली ना महिलांनो, 6:30 7:30, थोडा उशीर झाला चालेल, 9 वाजेपर्यंत जरी केली ना रात्री, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसवरून येतील, पण उद्याची सेवा चुकवू नका महिलांनो. उद्या देवी आईला कुंकुमार्चन करायचं आहे. 21 वेळा करा, 11 वेळा, जास्तीत जास्त वेळा. छान असं देवी आईला डोक्यापासून पायापर्यंत ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः मंत्र जपा. लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे, अगदी सर्वांना येईल असा हा मंत्र आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. देवी आईवर कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू दुसऱ्या दिवशी नीट सांभाळून ठेवा. थोडंसं मूर्तीवरून काढता आलं अलगद काढून घ्यायचं आहे, एखाद्या डबीत ठेवा. रोज आंघोळीनंतर आपल्या कपाळी लावा, पतिदेवांना लावा, मुलांना लावा, पण उद्या कुंकुमार्चनची सेवा जरूर करायचं आहे. त्याचबरोबर अष्टरूपी महालक्ष्मी मातेची नावंसुद्धा घ्यायची आहे. बघा, ज्या महिला, आपण सर्वच महिला वैभव लक्ष्मी व्रत तर करतोच, देवी आईला कुंकुमार्चन करत असतो, तर कुंकुमार्चन करताना देवी आईला हे महालक्ष्मी माता, वैभव लक्ष्मी माता, हे नारायणी विष्णुपत्नी विष्णुप्रिये, देवी आईला तुमची प्रार्थना बोला, कुंकुमार्चन करा आणि हे अष्टरूपी महालक्ष्मी माता माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतान लक्ष्मी माता, प्रत्येक अष्टरूपी महालक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. देवी आईच्या चरणी कुंकू अर्पण करायचं आहे. खूप सुंदर सोन्यासारखी ही सेवा आहे. महिलांनो, उद्या ही सेवा जरूर करा. वैभव लक्ष्मी व्रताचं पुस्तक असतंच, प्रत्येकाकडं असतं. त्यात बघा प्रत्येक देवी आईचं रूप दिलेलं आहे. देवी आईच्या रूपाला, प्रत्येक रूपाला जरी तुम्ही हळदी कुंकू वाहिलं ना उद्या, किंवा तुमच्याकडं आपल्या प्रत्येकाकडंच लक्ष्मी मातेची मूर्ती असते, श्रीयंत्र असते, चरणाजवळ जरी देवी आईच्या कुंकुमार्चन केलं आणि अष्टरूपी महालक्ष्मीची नावं घेऊन तुम्ही कुंकू अर्पण केलं ना तरीही चालेल. देवी आईची प्रार्थनासुद्धा बोलायची आहे. उद्या शुक्रवार आहे, या वर्षाचा शेवटचा शुक्रवार. वैभव लक्ष्मी व्रताच्या पुस्तिकेत प्रार्थना दिलेली आहे, ती प्रार्थनासुद्धा बोलायची आहे उद्या आपल्याला संध्याकाळी. थोडक्यात तुम्हाला प्रार्थना सांगत आहे. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडाशु तेजस्विनी, या रक्ता रुधिरांबरा हरिसखी, या श्री मनोल्लादिनी, या रत्नाकर मंथना प्रगटिता विष्णो स्वया गेहिनी, सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. मराठीतून अर्थ सांगते. जिचे लाल कमळात वास्तव्य आहे, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, अशी हे लक्ष्मी देवी आई माझे, माझ्या कुटुंबाचे, माझ्या लेकराबाळांचे रक्षण कर, रक्षण कर. तुमची इच्छा देवी आईला सांगायची आहे. उद्या प्रत्येक महिलेने संध्याकाळी लक्ष्मी मातेची ही सेवा आवर्जून करा. सोन्याचे दिवस येतील एवढं तर नक्कीच सांगते. कितीही कठीण इच्छा असू द्या पूर्ण करेल. पुढचं वर्ष सोन्याचं येईल देवी आईच्या कृपेने. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल, लक्ष्मी नारायणांची कृपा होईल. उद्या ही सेवा आवर्जून करा. सेवा करताना दाराशी दिवा लावून घ्यायचा आहे. गाईच्या तुपाचा लावला ना महिलांनो अतिशय उत्तम. त्या तुपाच्या दिव्यात सुद्धा एक कापराची वडी टाका, 2 लवंग टाका, चिमूटभर हळद टाकता आली तर टाका, नाही तर कापराची वडी आणि 2 लवंग मुख्य दाराशी दोन्ही बाजूला दिवे लावता आले दिवे लावा, नाही तर एका कोपऱ्याला जरी लावला ना सेवा होईपर्यंत तरी आपल्या मुख्य दाराशी दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. उद्या संध्याकाळी आपल्या गणपती बाप्पांची आरती करा, एक देवी लक्ष्मीची करा, कुलस्वामिनीची, तुम्ही जेवढ्या आरत्या कराल ना नक्की करा. आरती झाल्यानंतर कापरावर सुद्धा 2 लवंग जाळा, 5 लवंग जाळा, पण उद्या देवी समोर लवंग जरूर जाळा. संपूर्ण घरात तो लवंगांचा धूर पसरवायचा आहे. घरातली नकारात्मकता असते, काही वास्तुदोष, पितृदोष, आपल्याला काही ग्रहदोष असतात, मुलांच्या अडचणी असतात, काही शत्रुपीडा असते, नजरबाधा घराला लागलेली असते, संपूर्ण नाश पावते, नष्ट होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. उद्या शुक्रवारची ही सेवा सर्व महिलांनी आवर्जून करायची आहे. 100 नाही 1000% सांगते, संपूर्ण नजरबाधा असेल ना एका क्षणात नष्ट होईल आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. उद्याची ही सेवा आवर्जून करा. उद्या देवी लक्ष्मीला लाल रंगाचं फूल अर्पण करता आलं किंवा कमळाचं फूल मिळालं तुम्हाला तर अतिशय उत्तम. उद्या देवी आईला लाल रंगाचं फूल जरूर अर्पण करा. एक गुलाबाचं मिळो किंवा कमळाचं मिळो, जे लाल रंगाचं जास्वंद असेल तुमच्याकडं, सकाळी जास्वंद अर्पण करा, संध्याकाळी गुलाबाचं फूल अर्पण करा. एखादी शेवंतीची वेणी अर्पण करता आली तर नक्की अर्पण करा. पण ही सेवा करताना कुणाची निंदा नालस्ती होणार नाही याची नक्की काळजी घ्या. तसं तर कधीच कुणाची निंदा नालस्ती करू नये, पण जेव्हा देवी लक्ष्मी मातेची सेवा आपण करतो ना, निंदा नालस्ती मनात ठेवून सेवा केली तर सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. बघा, आपण वैभव लक्ष्मी व्रत करतो, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार केले आपण, कुणाची निंदा नालस्ती न करता आपण या सेवा केल्यानं आपल्याला फळसुद्धा आपली देवी लक्ष्मी माता जरूर आपल्याला फळ मिळवून देत असते. तर उद्या शुक्रवार आहे, प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीची ही सेवा आवर्जून करावी. पण उद्या वर्षाचा शेवटचा शुक्रवार आहे, माता लक्ष्मीची ही सेवा जरूर करा. एखादी कन्यारत्न असेल तुमच्या घरात किंवा आजूबाजू, तिला एखादं फळ द्या, फूल द्या, तिला छान काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य तुम्हाला खाऊ घालता आलं तर उद्या संध्याकाळी एखादी कन्यारत्न आली तर तिला खाली हात पाठवू नका, तिला काहीतरी एखादं फळ द्या, तिला हळदी कुंकू लावून घ्या, तिच्याकडून तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. यामुळे सुद्धा ही सुद्धा एक लक्ष्मी मातेची सेवाच आहे. प्रत्येक कन्यारत्न 10 वर्षाखालील जर एखादी कन्यारत्न तुमच्या घरात आली ना तर तिची ही सेवा जरूर करा. साक्षात लक्ष्मी मातेची आपण सेवा करत आहोत. त्याचबरोबर उद्या देवघरात लक्ष्मी मातेला तुम्ही लवंग अर्पण केल्यानं 11 लवंग अर्पण करू शकता, 21 लवंग अर्पण करू शकता. माता लक्ष्मीचा बीज मंत्र बोलून तुम्ही लवंग अर्पण करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलून सुद्धा तुम्ही लवंग अर्पण करू शकता. 11 लवंग हातात घ्यायच्या आहे आणि 11 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला आणि त्या लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करा. नाही लहान लेकरं आहे, 11 लवंग हातात घ्या, किमान एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला, आसन घेऊन बसा, दिवा अगरबत्ती करून घ्या. 11 लवंग उजव्या हातात घ्यायच्या आहे, इच्छा बोलायची आणि महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलून माता लक्ष्मीच्या चरणी त्या लवंगा अर्पण करायच्या आहे. नंतर त्या लवंगा महिलांनो तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा. तुमची पर्स माता लक्ष्मी कधी खाली होऊ देणार नाही, नेहमी सांभाळून ठेवा. एखाद्या लाल कपड्यात बांधून जरी त्या लवंगा एखाद्या कोपऱ्याला ठेवल्या ना तुम्ही, किंवा तिजोरीत ठेवू शकता.
पण उद्या लवंगांची ही सुद्धा सेवा जरूर करा. त्या लवंगा टाकून देऊ नका. त्या लवंगा तुम्ही प्रसाद स्वरूप खाऊ शकता किंवा तुमच्या तिजोरीत जरी ठेवून दिल्या ना, सोन्यासारखे अनुभव येतील.